रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 11वी.
गोष्ट 11वी.
मंथरेचे विष
मंथरेचे विष
आणि कैकेयीचा वर.
आणि कैकेयीचा वर.
समियन श्रीराम.
श्रीराम
श्रीराम.
श्रीराम
श्रीराम.
श्रीराम
श्रीराम. इकडे श्रीरामाच्या राज्याभिषेकाची
इकडे श्रीरामाच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू होती.
तयारी सुरू होती. सगळे आनंदात होते.
सगळे आनंदात होते.
पण तिकडे कैकेयीच्या महालात
पण तिकडे कैकेयीच्या महालात काही वेगळेच नाटक घडत होते.
काही वेगळेच नाटक घडत होते. कैकेयीची दुष्ट दासी
कैकेयीची दुष्ट दासी मंथरा
मंथरा कैकेयीच्या कानात
कैकेयीच्या कानात
विष ओतत होती.
विष ओतत होती.
रामाच्या राज्याभिषेकाचा
रामाच्या राज्याभिषेकाचा डाव
डाव उधळून टाकण्याची
उधळून टाकण्याची योजना
योजना तिच्या मनात पेरत होती.
तिच्या मनात पेरत होती.
रामाचा राज्याभिषेक झाला
रामाचा राज्याभिषेक झाला की भरताला
की भरताला त्याचा गुलाम व्हावं लागेल.
त्याचा गुलाम व्हावं लागेल.
कौशल्या राजमाता होईल.
कौशल्या राजमाता होईल.
कैकेयीला
कैकेयीला
दासी व्हावे लागेल.
दासी व्हावे लागेल.
मंथरेनी कैकेयीच्या कानात
मंथरेनी कैकेयीच्या कानात विष ओतले आणि कैकेयी
विष ओतले आणि कैकेयी तिच्या कारस्थानाला
तिच्या कारस्थानाला बळी पडली.
बळी पडली. कैकेयीनी सगळे दागिने फेकून दिले.
कैकेयीनी सगळे दागिने फेकून दिले.
केस मोकळे सोडले.
केस मोकळे सोडले.
साधे काळे कपडे घातले
साधे काळे कपडे घातले
आणि कोपगृहात
आणि कोपगृहात
ती रुसून बसली.
ती रुसून बसली.
राजा दशरथ
राजा दशरथ
कैकेयीच्या महालात आल्यावर
कैकेयीच्या महालात आल्यावर
समोरचे दृश्य बघून
समोरचे दृश्य बघून त्याला धक्काच बसला.
त्याला धक्काच बसला. अनेक आढेवेढे घेऊन
अनेक आडेवेढे घेऊन
अनेक नाटकं करून
अनेक नाटकं करून कैकेयीनी
कैकेयीनी राजा दशरथाला
राजा दशरथाला
हतबल केले.
हतबल केले.
एका युद्धात कैकेयीनी राजा दशरथाचा
एका युद्धात कैकेयीने राजा दशरथाचा
जीव वाचवला होता.
जीव वाचवला होता.
त्यावेळी दशरथाने
त्यावेळी दशरथाने
तिला दोन वर दिले होते.
तिला दोन वर दिले होते.
त्याची आठवण तिने करून दिली.
त्याची आठवण तिने करून दिली.
राजा दशरथ म्हणाला,
राजा दशरथ म्हणाला, सांग, तुला काय देऊ?
सांग, तुला काय देऊ? कैकेयी म्हणाली, मग ऐका तर नीट,
कैकेयी म्हणाली, मग ऐका तर नीट,
लक्ष देऊन ऐका.
लक्ष देऊन ऐका.
पहिल्या वरानी
पहिल्या वराने उद्या
उद्या माझ्या भरताला
माझ्या भरताला
राज्याभिषेक करावा
राज्याभिषेक करावा
आणि दुसऱ्या वराने
आणि दुसऱ्या वराने रामाला
रामाला वल्कले नेसून
वल्कले नेसून
14 वर्षे
14 वर्षे
वनवासात पाठवावे.
वनवासात पाठवावे.
ते ऐकून दशरथाच्या तोंडून
ते ऐकून दशरथाच्या तोंडून शब्दही फुटेना.
शब्दही फुटेना. राजा दशरथाने
राजा दशरथाने
गयावया केली,
गयावया केली, पण कैकेयीने
पण कैकेयीनी निक्षून सांगितले,
निक्षून सांगितले,
माझ्या दोन्ही वरांची
माझ्या दोन्ही वरांची पूर्तता ही झालीच पाहिजे.
पूर्तता ही झालीच पाहिजे. दुष्ट कैकेयीचा
दुष्ट कैकेयीचा
हट्टीपणा बघून
हट्टीपणा बघून राजा दशरथ
राजा दशरथ राम राम म्हणत
राम राम म्हणत
जमिनीवर कोसळला,
जमिनीवर कोसळला, बेशुद्ध झाला.
बेशुद्ध झाला. प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.